Sunil, गाडीच्या बाहेरचं सौंदर्य जरूर पाहावं, पण गाडीत काही पाहण्यासारखं नसेल तेव्हा. मला वाटतं दोघात खूपच अंतर आहे, नाही?
हो हो.
हो. <laughs> मी तर तुला अगदी साधा भोळा समजत होते, पण तू तर एकदम पक्का निघाला.
म्हणजे?
म्हणजे त्या दिवशी तू प्रॉमिस केलं होतंस घरी येण्याचं.
अगं त्या दिवशी तुझ्याकडे येणारच होतो मी, पण का म्हणून मला वेळच नाही मिळाला. पण एक दिवशी तुझ्याकडे नक्की येईन.
अच्छा, आणि नाही आलास तर?
नाही आलो तो विचार?
काय विचारू?
हेच की मी का नाही आलो?
हे विचारा सुद्धा पुन्हा भेट व्हायलाच हवी.
नाही, मी समजलो नाही.
पुन्हा भेटू ना तेव्हा मी समजेल.
Bye.
Hello uncle.
बरी आहेस ना?
हो.
राजासाहेब कसे आहेत?
बरे आहेत, तुमची नेहमी आठवण काढतात.
अच्छा. <laughs>
पण आज इथे काय चाललंय?
As usual checkup.
हो.
Excuse me.
Yes.
जरा किल्ली द्या.
ड्रायव्हर, जरा चावी द्या.
I am sorry Beti, duty is after all duty.
Of course, मी समजू शकते.
Please come out.
Yes. Sunil, ये ना. अंकल.
काय बेटा?
हे सुनील महाराजा कॉलेजमध्ये शिकतात, स्कॉलर आहेत.
Oh good, very good. Nice to meet you. All the best.
Thank you. खूप वेळ झाला ना?
तुम्ही जाऊ शकता.
बरं, bye bye.
Bye bye.
Okay sir, nice to see you.
थांबा, हा गुच्छ कुणाचा आहे?
हो, माझा आहे. Thank you sir.
बाबा.
हा हँडसम कोण आहे डार्लिंग?
असेल कोणीतरी.
पण या कार्डावर नाव तर.
हा परमेश्वराप्रमाणे मोठ्या माणसांना वेगवेगळी नावं असतात. तू मला धर्मदास म्हणतोस, पिंकी मला धनजी म्हणते आणि लिली मला दास बाबू म्हणते.
म्हणजे तेरड्याच्या रंगाप्रमाणे तुम्हा लोकांची नावं पण बदलतात तर?
<laughs> ही पण जगण्याची एक पद्धत आहे.
हा गुच्छ अविनाश बाबांनी तुमच्याकरता पाठवलाय.
आता लक्षात आलं ती कुठल्या पुण्याईची कमाई होती ते. हे तिकडे आहे.
हिरे? हो, म्हणजे तुम्ही स्मगलिंगचा धंदा करता.
येस. कुठलाही धंदा वाईट नसतो.
पण हा पापाचा पैसा,
पापाचा पैसा काय किंवा पुण्याचा पैसा काय, दोन्हीची किंमत एकच असते.
असल्या पापाच्या पैशावर मी थुकतो.
हे घे डार्लिंग.
Thank you.
Boss police, boss police.
हा, तुम्ही मागच्या दारात निघून जा. कमान, हरी. तू माझ्या बरोबर चल.
Excuse me,
Yes please.
तुम्ही इथं केव्हापासून बसला आहात?
झाला असेल अर्धा तास.
या बाजूने कोणाला जाताना पाहिलं आपण?
मी नाही. का?
नाही, केव्हापासून एका स्मगलरचा पाठलाग करतो आम्ही. तो इथेच कुठेतरी असणार. काय तो तिकडे कुठेतरी लपलेला दिसतो. अच्छा, चला.
किती घाबरले मी.
का ग, काय झालं?
मला वाटलं कोणी स्मगलरच आलाय.
स्मगलर?
मग स्मगलर सारखाच आलास तू. बस ना.
चल जाऊया.
कमाल आहे, आत्ताच आलास आणि आत्ताच निघायचं म्हणतोस.
<laughs> तसं काय नाहीये ग, एक महत्वाचं काम आलंय ऑफिसचं, ते मला माझंच पुरं करायला हवं. तू एक काम कर ना, तू तू एकटी जा.
मी एकटी? नाही बाबा, मी एकटी जाणार नाही.
Please Seema, please. हे बघ, आपण दोघंही नाही गेलो ना तर आईची केवढी निराशा होईल. आणि उद्या दसरा आहे ना, आहे ना, उद्या तर मी येतोच आहे. I promise.
No problem.
Please Seema,
घे माझी शपथ.
तुझी शपथ.
मी धर्मदास बोलतो. सुनीलला आपल्या संबंधी जरुरीपेक्षा जास्त माहिती मिळाली, हे योग्य नाही. सुनीलचं तोंड कायमचं बंद करा.
कशी आहेस नैना?
बरी आहे की, छान आहे छान आहे. बाईसाहेब, बाईसाहेब, छोटे मालक आणि ताईसाहेब आले ती.
<laughs> तुला बाळ बाहेर लपून राहिलाय वाटतं. नाही. मला फसवते? मागच्या खेपेस तू नव्हतीस का लपून राहिली? <laughs> तुम्हाला कसं फसवीन मी? खरंच तो आला नाही. ऑफिस सुटलं की लगेच निघतो म्हणाला.
मोठे नोकरदार झाले छोटे मालक. मी सांगतो बाईसाहेब, उद्या चांगला मोका आहे, वाढदिवस आहे आणि ही बेडी पायात अडकून टाका.
आपण ठरवून काय उपयोग? हिला नको का विचारायला?
अहो, लग्नाच्या बाबतीत कधी मुलीला विचारायचं का असतं? आमच्या लग्नाच्या वेळेला आमची ही आईच्या मांडीवर डाराडूर गोरत पडली होती.
आणि तुम्ही बापाच्या कडेवर बसून भोकाड पसरीत होता.
तुझ्याशी लगीन ठरलं म्हणून.
बरं बरं, जास्ती बोलू नका. वाधू इथे छोटे मालक उभे राहायचे आहेत, त्यांची दिष्टी काढायची आहे. अहो पण छोटे साहेब आहेत कुठं?
तू उद्या येणार आहे.
उद्या
तू खरंच नाही आला.
येणार कसं? हे गेले होते ना ठेसनावर घ्यायला, बघा त्यांचं थोबाड.
आजपासून तुमचा माझा काही एक संबंध नाही.
सुनील, आत्राटपणा करू नकोस. तुझी एक छोटीशी बहादुरी लक्षात घेऊन आम्ही तुझ्यावर 20 लाख रुपये पणाला, 20 लाख. अपयशाची झळ आम्ही सोसली, पण यशाचा योग्य तो वाटा आम्ही तुला देतो आहोत. बरे बोला घे आणि मौज कर जा.
तुमच्या पापात मला वाटेकरी व्हायचं नाही. किल्ल्या.
भया, काय बेस मेहंदी रंगवली आहे. माझ्या लग्नाच्या दिवशी अशीच मेहंदी रंगवली होती मी, पण माझं नशीबच फुटक.
काय झालं?
सकाळी उठून बघते तर हात पांढरा फटाक.
अगं हे काय महिना, 24 तास ही ही हा हा करत राहणार. कामाची काही काळजी? सुनील संध्याकाळी येईल आणि घरची ही स्थिती. गोड धोड सुद्धा अजून तयार नाही. सदोबा कुठे आहे? सनेवाल्यांना कळवलं की नाही?
मी आता बघते.
सुनीलला बेसनाचे लाडू इतके आवडतात, पण ते सुद्धा अजून तयार नाही. मी करते ना. नको ग बाई, तू ही साडी नेसून तयार राहा. सुनीलला आठवण राहिली पाहिजे की त्याच्या वाढदिवसाला मी त्याला काय दिलं. लवकर तयार हो. ए बाजू, चल तोंड फिरव ना त्या बाजूला. हे काय चालवलंय? फिरव ना. नाही फिरवत? बघ हं, मी पुन्हा ओरडेन, चोर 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 चोर.